हो.
काय ग?
ते पात्र्या फुल गेले बॅडमिंटनचं, काढून द्या ना.
कोणी घातलं फुल?
ये माऊली.
काय रे माऊली?
नाही, यानेच घातलं.
कोणी घातलं फुल?
मम्मी.
मी नाही घातलं.
ती शिडी घे आणि काढ.
नाही, तुम्ही द्या ना काढून.
नाही नाही, ती
मला पडायची भीती वाटती. द्या ना, द्या ना, द्या ना.
कुठे गेलं फुल? फुल. हा, तूच काढ. ती शिडी पहिले लाव, चल.
तुम्ही द्या ना.
मी वर नाही चढणार, मी शिडी लावून देतो.
नाही.
काय?
तुम्हीच चढा वरती, तुम्हीच द्या काढून.
कुठे गेलंय फुल ते सांग.
या पत्र्यावर.
इथं?
हा, धरा, मी शिडी घेते.
धर माऊली.
ही देऊ का इथं?
हा, ठेव. चल माऊली, पुढून धर ना, पुढून धर.
हा, इथं.
चल. तुम्हाला किती वेळा सांगितलं, रस्त्यावर खेळत जा. सारखं सारखं फुल त्या पत्र्यावर जाऊ राहिले.
तुम्ही वासा आम्हाला सांगितलं का वरती जायची नाव खेळ?
उभी करा ना.
जिन्यावर खेळायचं नाही तर.
मला सांगितलं का?
हळूच हळूच हळूच.
धरा ना.
उलटी तुली आहे, उलटी तुली.
उलटी ठेवली शिडी, सीधी लाव ना.
सरळ ये, सरळ.
सीडी.
अगं, उलटी लावली ती, उलटी बाजू अशी ठेव ना.
कशी?
हा, अशी बाजू ठेव. हा हा.
जा बरं वरती.
थोडी माग घे, लय करळ लावली ती शिडी.
माऊली, मागे चप्पल घाल.
थांब, माग घे, माग घे अशी.
बस का? तुम्ही जा ना.
हा, बस.
पुढे पुढे भूत.
तू वर चढ. काच भूतन काच काय.
मला भीती वाटली बाई.
जाय हळूच बर का.
बापरे, किती कुंभकर्णासारखा खैस येतो तो.
काय?
उठला. ए बाई का तेव्हा ना.
कुठे? तू अरे ए,
बाई, किती खैस बेकार आहे, राक्षसासारखा.
ए, पत्र्यावर कस काय जाऊन बसला तो खईस?
काय माहित बाई, असा झोपेला होता कुंभकर्णावानी.
हा, मी तेच म्हणलं खालून का दिसन. आता उठलं काय आहे भूत? हा.
ए, नका जाऊ वरती.
हे पण कस ती हा नाही, ती डोळे पाकच करू राहिले माऊली.
ए, त्याचे डोळे पाकूचे.